साईबाबाच्या शिर्डीमध्ये त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आज हा लोकार्पण सोहळा होतोय. हा अतिशय आपल्या सगळ्यांसाठी महत्वाकांक्षी असा प्रकल्प. पहिला टप्पा देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते डिसेंबरमध्ये नागपूर ते शिर्डी झाला आणि लगेच आपण पुढचा टप्पा ऐंशी किलोमीटरचा आज त्याचं लोकार्पण करतोय. मला मोपलवारांना मी विचारलं पुढचं काय, ते बोले पुढचं पण शेवटचा शंभर किलोमीटरचा टप्पा या डिसेंबर महिन्यापर्यंत पूर्ण होईल म्हणजे होईल. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, भल्या भल्यांना वाटत होतं समृद्धी हायवे फक्त स्वप्नवत आहे, हे लोकांना स्वप्न दाखवण्याचं एक काम करतायत. परंतु देवेंद्रजींना देखील खात्री होती आणि मी देखील रस्त्यावर उतरून काम करणारा कार्यकर्ता होतो म्हणून मला देखील खात्री होती की समृद्धी हा आपण करून दाखवणार म्हणजे दाखवणारच. लँड ॲक्विजिशन रेकॉर्ड टाइम मध्ये झालं. मला अनेक लोकांनी विचारलं हे कसं शक्य झालं. इच्छाशक्ती असेल, जिद्द असेल, चिकाटी असेल आणि मनापासून प्रकल्प व्हावा असं वाटत असेल, अशा प्रकारचे चॅलेंजेस प्रकल्प देखील आपण वेळेमध्ये पूर्ण करू शकतो. याचं जिवंत उदाहरण हा समृद्धी हायवे आहे. जिवंत उदाहरण समृद्धी हायवे आहे. आज हेही मी सांगू इच्छितो की शिर्डी विमानतळाचं जे नवीन टर्मिनल आहे त्याचं देखील दुसऱ्या टप्प्याचं जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण भूमिपूजन केल्याशिवाय राहणार नाही.